देशमुख प्रकरणातील निलंबित पोलीस आणि न्यायाधीशांची धुळवड, देशमुख कुटुंबियांना न्याय कसा मिळणार, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा सवाल. सुरेश धस यांचा सहाय्यक असल्याचं सांगून पैशाची मागणी, पैसे उकळणाऱ्याला मराठा आंदोलकांनी चांगलंच चोपलं. खोक्याचा पुढचे सात दिवस मुक्काम पोलीस कोठडीमध्येच, वीस मार्च पर्यंत खोक्याला कोठडी. बारामतीमध्ये जयंत पाटील यांनी घेतली Sharad Pawar यांची भेट. जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चांना उधाण. नाराज नाही, बाहेर बोलायची चोरी आहे, चांगले संबंध कसे ठेवायचे हे Sharad Pawar यांच्याकडून शिकलो, जयंत पाटील यांचं वक्तव्य. पोलिसांवर केलेल्या आरोपांचे पुरावे घेऊन या, बीड पोलिसांची तृप्ती देसाई यांना नोटीस. गोदावरी नंदिनी नदीचं पाणी दूषित असल्याचं निष्पन्न, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा दावा खोटा, सामाजिक कार्यकर्त्यांकडून खासगी लॅबमध्ये पाणी तपासणी. राज्यभरामध्ये धुलिवंदनाची धूम, राजकीय धुळवडीमध्ये कोपरखळ्या आणि फटकेबाजीचे रंग. सोन्याच्या दराचा वाढता उच्चांक, सोनं प्रति तोळा नव्वद हजारांच्या पार, ट्रम्प सरकारच्या आर्थिक धोरणांचा परिणाम जागतिक बाजारांवर.